दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात आधार नोंदणी आणि अद्ययावत केंद्र वाटप प्रक्रिया सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयानं जाहीर केलेल्या पात्र अर्जदारांच्या यादीत शासनाच्या अटींचं उल्लंघन झाल्याचे आरोप झालेत. शासनाच्या नियमानुसार एकाच कुटुंबातील दोन व्यक्तींना अर्ज करण्यास सक्त मनाई आहे. तरी देखील मनोज मारुती भोईर आणि सतीश मारुती भोईर या दोन्हीही सख्या भावांना पात्र ठरवण्यात आलंय. याच यादीत स्वाती सुनील म्हसे या पोलीस पाटील असूनही त्यांचा अर्ज स्वीकारण्यात आलाय, जो शासनाच्या पात्रतेच्या निकषानुसार अपात्र ठरायला हवा होता. याशिवाय अरुण मधुकर एजकर हे आधीपासूनच इतर एनरोलमेंट एजन्सीचे केंद्र चालवत असूनही त्यांनाही पात्रता यादीत स्थान देण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर पात्र अर्जदारांमध्ये संताप व्यक्त होतोय. दरम्यान दिव्यांग अर्जदार महेश रमेश कांबरे यांना प्राधान्य न दिल्याचा आरोपही समोर आलाय. अर्जदारांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर आणि अपात्र अर्जदारांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे.
सत्तावीस ऑक्टोबर रोजी आम्ही कलेक्टर ऑफिस इथे आलेलो आहोत निवेदन घेऊन. रायगड जिल्ह्यातील बहुतेक आपले सरकार सेवा चालक बहुतांश आम्ही कर्जत तालुक्यातून आलो आहेत, बाकीच्या तालुक्यातलेही वेली इथे आहेत. तर विषय असा आहे की आधार किट संच वाटप झाले, हे रायगड जिल्ह्यामध्ये जेवढे आपले सरकार केंद्र चालक आहेत त्यांना वाटप केले गेलेत. त्याच्यामध्ये जी निवड प्रक्रिया झाली, या निवड प्रक्रियेत एक प्रकारचा घोळ झालाय असा आमचा संशय आहे. त्यामुळे आम्ही सगळे याला विरोध म्हणून कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. यामध्ये झालंय असं की ज्या व्हीएलिंगकडे, ज्या चालकांकडे ऑलरेडी सेंटर आहेत त्यांना पुन्हा त्यांच्या कुटुंबातल्या मेंबर्सना किंवा त्यांना पुन्हा सेंटर दिले गेलेत, त्यांचे ट्रान्झॅक्शनचे आकडे फुगवून दाखवले गेलेत. या सगळ्या संशयास्पद गोष्टी आहेत त्या झाल्या नव्हत्या पाहिजेत. याचा निषेध म्हणून आज आम्ही साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. आणि त्याचं आता आम्ही जसं साहेबांना भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय आणि आम्हाला धीर दिलाय की जे काही प्रक्रिया झाली आहे, ज्याच्यामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी झाल्या त्या सगळ्या रेक्टिफिकेशन करून ह्याच्यावरती आम्ही ज्यांचे पात्र चुकीच्या मार्गाने पात्र झालेले व्हीएलई आहेत, चुकीच्या मार्गाने पात्र झालेले जे आपले सरकार केंद्र चालक आहेत त्यांना आम्ही यातून बाद करून जे खरंच पात्र आहेत त्यांना आम्ही संधी देऊ असं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले.
lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.